आणि बायका बी काल 150 जणी होत्या, काल 150 बायका मिळत होत्या. त्यांनी दोन कामं केली, गिरगाव निकाल आणि बायका बी स्वतःचा डबा घेऊन येतात, जमलाची जेवतात. आमच्या प्रचार आता बेलीवर आहे, बेलीवर. आता कुठलं जेवण आहे काय नाही का तर आमच्याकडे पैसे नाही आणि आम्हाला ऐका नाही. आता निवडणूक लढवायला वर्गणी काढली लोकांनी, वर्गणी दिली 50,000 मतांना. परवा एक गिरगाव मी जात होतो, एक माजी सैनिक होता, काय वैभव कडे ना त्याचं नाव काय, वैभव माझी सैनिकाने पैसे दिले आम्हाला. तेव्हा तिथं त्याला ओळखत दिला पण
पक्षाने तिकीट डावललं आपल्याला, त्याबद्दल काय?
पक्षाचं नाही काय कराय, बाळासाहेबांच्या हातात होत. पक्षाचं काय बघत मला काय माहिती का, पक्षानं डावलं त्याचं काय नाही. मी काम करतच राहणार, करतच चालू. ते माझी समाजसेवा चालूच आहे आणि समाजसेवा करणारच मी.
तुम्ही अनेक कामं केली, पहिले पण पद भोगले.
हा.
महाराज साहेबांनी तुम्हाला ऍक्च्युली तिकीट द्यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. तुम्हाला तिकीट मिळालं नाही, तुम्ही लढताय अजून.
हा.
कशी रणनीती तुमची इकडची काय?
हा. अहो इलेक्शन माझं नाही, माणसाचीच हातात घेतलंय. मला मी लढतो पण मला वाटत नाही माझं आहे, ती माणसाचीच घेतल्या हातात. आणि इलेक्शन प्रत्येक जणाला वाटतंय मीच उमेदवार आहे, मीच उमेदवार आहे, असं लढायचं चाललंय. मला एक आहे करा, त्याचं काय असतं ते मला काय तिकीट त्यांनी ना करणं, पैशानं ना करणं, त्याचं काय नाही. मला काय काम करताना एकच पाहिजे. मला काय कुठली पद्धतीची सत्तेची आवश्यकता नाही. मी जनसेवा काय जनतेची सेवा करतच राहणार मी. त्याच्यावर त्यांनी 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 ठरवायचे. माझ्या जनसेवा होणार.
आपल्या माध्यमातून लिंब गटात त्या बरीच कामं झाली, त्याबद्दल जरा थोडं सांगा.
हा.
माझं पहिल्यापासून थोडं काय होतं, आपला भाग आहे काय म्हणजे बळ्याच्या वड्यापासून इकडं म्हणजे कंटाळला कुठलं बी काम असू द्या, आपल्या भागातलं काम चाललं पाहिजे. आणि माझं धोरण आहे म्हणलं तर धावरची वर कोणी होतं या दोन गावात काय तरी इथं दुष्काळ पडत होता, तिथं पाणी आलं पाहिजे. आणि त्याचं मृत्यू तर आलंय. आता सगळं दोन्ही गाव पाणी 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 झाल्या दोन्ही गावात. पाण्यासाठी आता काम केलं, कुठलं बी काम असू द्या, मग ते पोलीस स्टेशन असू द्या, सरकारी असू द्या, कुठलं बी, त्यासाठी आपण उभं राहावे. आणि आपलं आपलं अजून आहे का या भागातलं कुठलं बी काम असू, काय कुठलं पाणी पुरवठ्याचं असू द्या, रस्ते असू द्या, नाही तर शिक्षणाचं असू द्या, त्यासाठी मी आज आणि मी ऐकणार शेवटच्या श्वास आपल्याला लागणार. श्वास मला ज्याच्यानंच दिलाय.
काय इलेक्शन लढवावं वाटतंय तुम्हाला? इलेक्शन का लढवावं वाटतं?
अहो मला श्वास घ्याय काय करा, आता जिवंत आहे ती मी त्यांच्यामुळेच आहे आणि मला त्यांची सेवा करायची. मी जिवंत कोणामुळे त्यांच्यामुळेच आहे.
काय काय सेवा करणार?
काय त्यांची सेवा करणार सगळे आहे का हे विकास तर करणार, पण बाकीचे विकास आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे आणि काय पाणी पाणी ते जर आलं आले बरे करा. आणि कुठली बी अडचण आली तरी मी उभा राहणार, कुठली बी अडचण आली आणि कुठल्या बी गोष्टीला मी जबाबदारी घेणार, जबाबदारी घेणं महत्वाचं आहे. काय बी असू द्या, आता मी घेतलंय मी ऐका ऐका अरे कुठले बी नवरा बायकोची वाट असू द्या, अहो मी तर ऐकणार माझ्या आई वडिलांच्या वयाचे का नाही, मी नवरा बायकोची भांडत होता तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं आई वडिलांच्या वयाची. त्याला म्हणलं भांडू नका. आणि मी ऐकणार कुणाचे कुणाचे बळ बारक्या मातोळ्या पाहिजे देत आहे, ती माझी प्रवृत्ती नाही. कुणाला काय वाटत असत वाटत मी विकास काम केला त्या आतमध्ये कोणाला म्हणा काय त्या विकास काम असतं काय सगळं आपल्यासाठी आपले लोकांचं आहे. विकास आमच्या लोकांनी केला, आमच्या लोकांनी एक मी म्हणत आहे विकास काम हे आमच्याच लोकांचं आहे. मी सगळ्यांसाठी काम करतो, ज्यांना मत दिल्यात आणि त्यांना नाही दिली त्यांना बारक्या पोरकाने 10-12 वर्षाचं पोरग मत नाही म्हणे का त्याच्यासाठी मी काम करतो. आणि मला बारकी बळ बी ओळखत्या, नवीन लग्न झालेल्या बायका बळ जुन्या म्हातारी माणसं बी ओळखायला लागल्या.
मला आता 15 वर्ष सगळे ओळखायला लागले. त्याला त्याचं लग्न झालंय ना, त्या बी महिला ओळखायला लागल्या. बाईक एवढी आम्हाला वाटते पोरं बी ओळखतात, त्यांना माहिती आहे हे माणूस काम करणार आहे.
बाबा राजांचे तुम्ही सक्रिय कार्यकर्ते पहिले.
मग आहेत की त्याचं
आता निवडून आल्यानंतर तुम्ही परत बाबा राजांकडे जाणार?
जाणार की बाबाराच्या इकडं, बाबाराच्या इकडं जाणार की.
ते एक आवाहन करा. बोला.
लोकनेते जितेंद्र सर्जेराव सावंत हे अपक्ष उमेदवार, यांचं चिन्ह आहे कबशी आणि कबशीला मत म्हणजे विकासाला मत. आज जितूभाऊंनी गावात सर्वसामान्य समाजात चांगलं काम केलं आहे, त्याबद्दल सर्व समाज बांधव त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. तसेच महिला, तरुण आणि लहान थोर हे सर्व जितूभाऊसाठी प्रचारासाठी आग्रही आहेत. आधी पुढे होत ते स्वतःही करतात आणि गावात असे कुठल्या गावात पद्धत नाही की त्यांच्या प्रचारासाठी वर्गणी गोळा होते. आज त्यांच्या प्रचारासाठी जवळजवळ 70 ते 80 हजार रुपये वर्गणी गोळा झाली आणि अजून वर्गणीचा ओघ चालू आहे. बाकीचे उमेदवार मटणाचे, चिकनचे जेवण घालतात, पण ह्यांच्या प्रचारासाठी लोक घरनं डबा घेऊन आणि लाह्याच्या ह्याच्यावर दिवस काढतात. याचं प्रत्युत्तर त्यांना 7 तारखेला मतपेटीतून भेटेल.
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक आता येत्या 7 तारखेला होणार आहे. तिथे आमच्या लिमगावचे लोकनेते श्री जितेंद्र सर्जेराव सावंत पंचायत लिंब गणातून पंचायत समितीसाठी उमेदवार म्हणून इच्छुक आहेत. त्यांना त्यांची जर कारकीर्द सांगायची म्हणलं तर फार बराच वेळ लागेल, पण एक आपल्याला थोडक्यात सांगायचं म्हणलं तर त्यांनी जे पाऊल उचललेलं आहे ते आमच्या सगळ्यांच्यासाठी फार कठोर आहे. ते आम्ही त्यांचे निभवून काढणार आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी सर्वजण एकत्र लढाई तयार आहे आणि त्यांना सर्व भरघोस मतांनी निवड करून त्यांना विजयी करणार आहोत आम्ही.
या की पुढे. सुरू सुरू करा. मतदारांनी तुम्ही आवाहन करा.
आता मी उमेदवार आहे पंचायत समितीचा. त्यासाठी सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही ऐका ना, येत्या 7 तारखेला माझ्या नावासमोर कबड्डीचं बटन दाबून पटापट मताने विजय करा अशी विनंती करतो. आता मला आशीर्वाद द्या सगळ्यांनी. ठीक आहे.